तुम्हाला काय वाटलं आम्ही पाळणा बघाय आलोय?
नाही नाही, आम्ही पुरी बघायला आलोय.
ठीक आहे, माझं पाचशे.
लई दिवसात मला तीन गुल्ल्या पडल्यात, सगळं घरदार विकून लावतो. चल हे घे माझं.
अव्वा, तुम्हाला तीन राजा आलेत की.
आजकालचे सातवी आठवीचे पोरं त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन फिरत्यात, आणि जेव्हा आम्ही सातवी आठवीला होतो तेव्हा सायकलचे टायर घेऊन फिरायचो, कधी या गल्लीत तर कधी त्या गल्लीत, नुसते टायर.
भगवान ने आपको भेजा लेकिन आपके साथ अपना भेजा ही नहीं भेजा. ये भी मेरे को किसी और ने भेजा इसलिए मैंने आपको भेजा. देखा मेरा भेजा? अब आप भी खाओ किसी और का भेजा.
मी ऐकलंय का जोड्या हा वरचा देव बनवतो, पण माझी वाली का वरच अटकून गेली का काय? का हो ये ना खाली.
मंगळसूत्र चोरणाऱ्याला तीन वर्षाची शिक्षा.
अन्याय यायला का ह्यो?
का रे?
बघ की, ज्यानं चोरलंय त्याला तीन वर्षाची शिक्षा आणि ज्यानं बांधलंय त्याला आयुष्यभराची शिक्षा.
ज्या पोरी खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात, काय माहित त्यांना माझा भाऊ का दिसत नाही.
आईला आज गरम लय व्हायला लागलंय. तुला गरम झाल्यावर तू काय करतोस?
मी फॅन पाशी बसतोय.
तरी पण गरम झाल्यावर तू काय करतोस?
मग फॅनचं बटन चालू करतोय.
व्हॅलेंटाईन डेला जर तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला गजरा दिला तर लय खुश होऊ नका.
गुलाब कुठे गेलाय त्याचा शोध लावा पहिले.
माझे मित्र रोज नवीन एका पोरीच्या प्रेमात पडतात आणि मी रोज नवीन एका संकटात. जे काय करतोय सगळं अंगलटच येते.
मुलांचं पण एक अवघडच असतं राव. लहानपणी आई वडील फिरू देत नाही आणि लग्न झाल्यावर बायको फिरू देत नाही.
मेरी बायको ने मेरी बायको ने मेरी बायको ने किया बदनाम, नहीं तो मार्केट में था मैं.
आजकालची पोरं लव्ह मॅरेजला लय घाबरतात. त्यांना वाटतं बायको भांडी घासायला लावेल. त्यात काय एवढं, पाच दहा मिनिटच लागतात राव.
तुझ्या विना मला जमना ग, कशात मन हे रमना ग, असा तू अप्रू किराणा ग, बघून मन काय भराना ग.
सुखी संसारासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवा. बायको बोलत असताना शांत राहा आणि बायको शांत असल्यास बोलत जाऊ नका, नाही तर मार्गीर खाता नाही काही दिवशी पुन्हा म्हणता सोन्या तू खरंच म्हणू लागलास. हा.
काय भेटलं तुला माझ्यापेक्षा लांब जाऊन? आज पण तुला माझ्याच नावाने ओळखत्यात. हॉक आकेचे आयटम.
इंतहा हो गई इंतजार की.
आयुष्यभर सिंगल राहील, पण रील्सवर नाचणारी पोरगी कधीच घरात आणणार नाही, कारण मला घरात संसार करायचा आहे, तमाशा थिएटर नाही.
पोरगी बघायला गेल्यावर तिच्या घरचे म्हणतात की आमची पोरगी लय गरीब गाय आहे, पण ती शिंग मारण्यात बी एक्सपर्ट आहे, हे कोणच सांगत नाही.
आणि तुला वाटतंय काय मला कोणत्या पोरी भाव देत नाहीत म्हणून? अरे बापू, तुझ्या माहितीसाठी सांगतो, मयासाठी पोरीच्या कुस्त्या लागत आहेत, कुस्त्या.
मुली पायामध्ये काळा दोरा का घालतात? कारण त्यांच्या अंगातली भूतीन बाहेर येऊ नये म्हणून. लावा ताकद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक चांगलं काम करणार आहेत. मित्रांनो, पाणीपुरीवाले भैया सगळ्यांना पाणीपुरी चारतात, पण त्यांना कोणी पाणीपुरी चारित नाही. तर आज आपण त्यांना पाणीपुरी चारूयात. तर चला भाई, एक प्लेट पाणीपुरी बनवा. भैया, ही पाणीपुरी तुमच्यासाठीच आहे, जरा खा.
आयला पहिलं सांगायचं ना, हात दोन बनवले असते.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
पाटील, एक विचारायचे हो तुम्हाला.
अरे विचार की शंभू.
लव्ह मॅरेज करावं का अरेंज मॅरेज?
कसा आहे वाघा, कारलं तळून खाल्लं काय आणि शिजवून खाल्लं काय, कडूच लागणार आहे. आला बघ कारल्याचा फोन.
स्पीकरवर टाका बरं.
दिसतोय का नाही घराचा रस्ता?
अरे पव्या,
काय रे?
प्रेम तर आंधळ राहत ना रे?
हा, आंधळ राहतात.
मग या पळून जाणाऱ्यांना रस्ता कस काय?
काय पाहिजे मॅडम?
एक किलो मटन द्या. सुपारीचं दुकान आहे ना, सुपारीच घ्यायला असेल दे एकशे वीस घासू नका.
हो, एक किलो चिकन द्या हो. हो, काय करू राहिले? अहो, मरा ना ती.
कोण म्हणतं खरं प्रेम परत येत नाही? खरं प्रेम एकदा तरी परत येतं. एक तर सॉरी बोलायला, नाहीतर लग्नपत्रिका द्यायला.
सलाम करतो त्या मुलींना ज्यांचा आज पण विवो ओप्पोच्या मोबाईल पेक्षा पॉन्ड्स पावडरवर जास्त विश्वास आहे.
तुला भेटायला येईन लाली पावडर लावून, देवाला नवस करते.
एक वेळा मरण आलं तरी चालते भावा, पण मम्मी रागात असल्यावर हसून आलं पाहिजे. म्हणजे मिरचीचा ठेसा डोळ्यात आणि लाटणं डोक्यात, नुसती आपटा आपटी येऊ.
तू आज मला एक वचन दे.
बोल ना पाव्या.
आपली दोस्ती शेवटपर्यंत अशीच राहील.
हा पाव्या, अशीच राहील.
आणि तू माझ्या सुखा दुःखात सोबत राहशील.
हा पाव्या.
आणि जेव्हा जेव्हा मला पैशांची गरज पडेल तेव्हा तेव्हा तू मला पैशांची मदत करशील.
ए पळ, माझ्या घरचे तो स्वतः राहिले लावले मला.
मोन्या, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन म्हणतात, मग नर्सच्या नवऱ्याला काय म्हणतात रे?
नरसाळ्या.
सकाळी उठल्या उठल्या बायकोचा चेहरा बघत जावा, दिवस चांगला जातो. मग ती बायको कोणाची का असोना.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
प्रेमभंग झालेल्या मित्रासोबत राहायची एक वेगळीच मजा आहे बर का. त्याला तिची आठवण करून द्यायची आणि फुकटची दारू प्यायची. काय
काय बघतो?
ए, माझ्या बापाकडे एवढा पैसा आहे ना, मी फोर व्हीलर घेऊन चहा प्यायला जातो. सांग भाऊ.
अरे भाऊ, माय बापाकडे तर एवढा पैसा आहे ना, मी ज्या कलरचा शर्ट घालतो ना त्या कलरची फोर व्हीलर घेऊन फिरायला जातो.
गेला बघ माझा बाप गायच्या पाण्याला.
जो हमको ओळखता है हम उसको ओळखता है, और जो हमें नहीं ओळखता हम भी उसे नहीं ओळखते.
माझ्या मित्राला आवडलेली गोष्ट एकतर बेकायदेशीर असते, नाहीतर महागडी असते, किंवा मग लग्न झालेली.
तुम्हाला काय जग बदलायचंय तेवढं लग्नाच्या अगोदर बदला. लग्नाच्या नंतर तुम्ही टीव्हीचं चॅनल पण नाही बदलू शकत.
या जगात एकच फक्त इमानदार माणूस आहे.
कोण र?
पार्ले बिस्किट वाला.
कस काय?
रेट कधीच वाढवला नाही पुण्याचा, पण एक एक बिस्किट कमी करत गेला.
आपल्या भारतातले लोक अशी आहे की मोबाईलला कव्हर लावणार पण डोक्याला हेल्मेट नाही.
सांगायचा तात्पर्य एवढाच की डोकं फुटलं तरी चालेल पण मोबाईल नाही फुटला पाहिजे. मोठा जीव आहे माझ्या मोबाईल मध्ये माझ्या.
हॅलो, चालेल चल, बाबा आलाय, नंतर बोलतो.
का सेपरेट रूम नाही तुझी?
अरे इथे घरात राहून देतात तीच मेहरबानी.
नमस्कार मित्रांनो, मी बडे पवन. मी येत आहे सोमवारी दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी बीड इथे एका बांधकामावर काम करण्यासाठी पाचशे रुपये हजेरीनं पण या. धन्यवाद.
कधी विचार केलाय का बुटक्या पोरी का गोऱ्या राहत्या? अरे त्यांच्या परत ऊनच नाही पोहोचत. करा मग टॅग तुमच्या मैत्रिणीला.
सांब्या कुठं चाललास? जिथं तू कधीच जाऊ शकत नाहीस, तुझी अवकात बी नाही. कुठे? सासरवाडी.
तुम्ही मला काही पण करा, मला तिच्या सोबतच लग्न करायचे आणि ते बी माझा साथ देणार शेवटपर्यंत.
मी पण लग्न करत त्याच्या सोबतच करत, नाही तर मी मो जीव देईन. मी नाही ओळखत कोण आहे यो.
दादा, मला एक सांग, मुलं सुंदर असतात का मुली?
मुलं.
कस काय?
तोंड धुवून दाखव बरं. खरं बी बोलायचं नाही का काय म्हणाव.
अरे माझा मित्रा, लोक ते त्यांच्या प्रेमात बिझी आणि आपण दोघं ह्याला रील पाठव, त्याला रील पाठव, त्याला झाली की तुला पाठव नाही तर मला पाठव, एवढंच आहे. झाट आहे रे जिंदगी, झाट बरबाद वाटोळ आहे सगळं.
आजकालच्या बायकांचं लयच अवघड विषय झालाय. दुसऱ्या दिवशी उपवास आहे म्हणून कळलं की आदल्या दिवशी साबुदाणा खिचडी, फळ, रताळ सगळी सोय एकदम टॉप मध्ये लावून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी दणकावून खात्यात आणि सगळ्याला उपवास आहे म्हणून सांगतात. वा रे उपवास, नॉईस.
राजगिऱ्याचा नाही लाडू.
आजकाल सगळ्या मुली धोका देतात. प्रेम करायचं तर मामाच्या मुली सोबत करा, कारण तिला माहीत असतं आपल्या बापाची बहीण आपली आत्या, आणि जर आपण तिच्या मुलाला धोका दिला तर ती उडवल सगळ्यांच्या बात्या. Brand is brand.
पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? पप्पा मला द्या.
भाऊ बोल ना भाऊ. अरे आयुष्यात पुढे कसं जायचं रे? असं जायचं.
काही काही लोकांच्या घरी जर जेवायला बनवलं ना नवीन पदार्थ तर ते लगेच स्नॅपला टाकतात. जस काय आम्ही आमच्या घरात वाळू आणि सिमेंटच खातोय. खलबत्ते बिलबत्ते सगळे आहे आपल्याकडे <laughs> अवेलेबल. येऊ.
भावा, तुझा फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार.
काय भीक मागायचा प्लॅन आहे काय?
अरे तुझा आवाज नीट आहे ना.
थांब द्या थांब द्या थांब थांब द्या.
काय रे, काय झालं?
माझ्या जानचा फोन आलाय, जावा तुम्ही.
अरे येडे, आपल्याला अजून दहा किलोमीटर पुढे जायचं आहे.
अरे रस्ता बघ, तुला गाडी पण भेटणार नाही आणि लिफ्ट पण भेटणार नाही. चल बस गाडीवर.
अरे भावांनो, माझ्या जानसाठी दहा किलोमीटर नाही, मी शंभर किलोमीटर चालायला तयार आहे. जावा तुम्ही.
ठीक आहे.
हॅलो जान, आता येतो का आवाज?
हे ठेव ठेव ठेव, पप्पाले पप्पाले.
माझ्या कडू दोस्तांना तर फोन लावतो.
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
सांगता येणार नाही.
मग कशाला सांगू राहिला?
ए वाम्या, गाडी चावी दे रे, मार्केटला जाऊन आलो.
लवकर आहे बर का.
लगेच आलो.
हॅलो कोवे, किती वेळ लागणार आहे अजून?
बे तिथं का करता रे लवड्या?
लवरची आठवण करता भावा.
अबे लवड्या, खाली गेली पडशील तर पुरा तुझे गाव आठवण करन.
हो यार, तुझे भरभरात जाऊ दे, फोकट गेली तर गेली, वापस येऊन जा तुम्ही.
पैशांचा घमंड करच नको तू माझ्या समोर. जेवढं तुम्ही बघितलं नाही ना तेवढा कर्ज आहे माझ्यावर.
कबूतर जा आणि त्या गेली सांग परत मॅच नको करू, बाई बायकोला बेकार आहे, जा.
पाटील, मला लवकर पोलीस स्टेशन मध्ये केस झाल्या माझ्यावर.
कशाची र?
तुम्हीच म्हणला की प्रेमाची सुरुवात भांडण होते.
मग र?
अहो पाटील, तिच्या डोसक्यात इट घालून आलो मी.
वर्गात असताना मला चोरू चोरून बघायची ती, आज ती डॉक्टर झाली. आज मला बघायला पाचशे रुपये घेतले तिने. पुढे गेली हो, अवघड झालं सगळं.
जास्त तर काय अपेक्षा नाही माझी, पण जिनी चार पाच जणांच्या आयुष्याला घोडा लावलाय ना, तिने येऊन आम्हाला हळद नाही लावली पाहिजे, म्हणजे झालं.
कॉलेज चालू होण्याची आतुरता हे मुलांपेक्षा मुलींनाच जास्त लागलेली असते. दुसरं काही नाही हो, त्यांना तीन तीन टाइम भांडी घासावी लागतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. लावा ताकद.
एक वेळ सावळ्या मुलीवर विश्वास ठेवा, पण गोऱ्या पुरीवर ठेवू नका.
म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाही?
हा?
लोकाची बायको माहेराला गेल्या लोकायला कसं करमत आहे काय की रे बाबा. इथं मै शेजारीन कालच गावाला गेली तर मग मनच लागन काय कलेक्शन आहे आणि काय नाही की देव जाणे.
सलमान खान दारू पियल होता का नाही हे स्पष्ट करायला कोर्टाला तीन वर्ष लागले. आणि इथं माझी बायको नुसतं फोनवर हालो जरी केलं तर लगेच म्हणते थोडशीक प्या आणि लवकर घरी या.
लग्न म्हणजे विजेसारखं आहे. परफेक्ट कनेक्शन झालं तर उजेडच उजेड, चुकीचं कनेक्शन झालं तर झटकेच झटके.
केसावर गजरा, ओठावर लाली, दमकाड भावा, तुझ्या पण आयुष्याला घोडा लावणारी आली.
आजकालचे सातवी आठवीतले मुलं गर्लफ्रेंड घेऊन फिरताना दिसतात आणि जेव्हा आम्ही सातवीत होतो तेव्हा सायकलचे टायर फिरवायचो, कधी या गल्लीत कधी त्या गल्लीत.
बोलता बोलता ती बोलून जाती ना, अहो ऐका ना, आयुष्यपत नवरा झाल्यासारखं फील वाटतं.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।